मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या अठरा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आपल्या कलाला आता चांदेकरांच्या सुनेचा मान आपली ही सरोज जी आहे ती देणार आहे. कारण घरामध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू असताना सरोज ही या चांदेकरांच्या घरामध्ये जो काही सुनेला साडी देण्याचा मान आहे तोही सरोज आता स्वतःहून या कलाला देत असते आणि बोलते की ही आहे आपल्या चांदेकरांच्या घरातील पिढीवरून चालत आलेली ही साडी. तेव्हा आता इकडे कला बोलते की परंतु इतक्या दिवस झाले तुम्ही मला कधी ही मंगळागौरीच्या कार्यक्रमात साडी कधी दिली नाही. तेव्हा आता सरोज बोलते की ही साडी मला माझ्या सासूबाईंनी दिली होती. मी ह्या सारख्या साड्या घालून एकत्र मंगळागौर खेळायचो. अशी ही सरोज आता सर्वांसमोर जेव्हा कलाला बोलत असते तेव्हा अद्वैतही जवळ उभा असतो, आबाही असतात. तो आता कला जेव्हा ह्या सरोजला बोलते की परंतु आई तुम्ही मला अजूनपर्यंत ही साडी का दिली नाही, तेव्हा इकडे ही सरोज बोलते की अगं मी तुला माझी सून कधी मानतच नव्हते इतके दिवस, त्यामुळे मी तुला ही साडी दिली नाही. आता सरोज जेव्हा ह्या कलाला ती साडी देत असते तेव्हा कला ती साडी स्वीकारते आणि कला ही सरोजला बोलते की म्हणजे आजपासून मी चांदेकरांची खरी सून आहे असं मी समजून घेते. तेव्हा आता सरोज खूप खुश होऊन या कलाला हो असं बोलते. आता अद्वैत पण तेवढा खुश होतो, कला पण खूप खुश होते आणि आबाई खूप खुश होतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आपली कला ती साडी घालून ह्या मंगळागौरीचा खेळ जो आहे तो खेळणार का हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.